श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण खूप साधी आणि सोपी रेसिपी पाहतोय. हिरवी मिरची घालून आज आपण बटाट्याची भाजी बनवतोय, म्हणजेच ठेचा वापरून बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर इथे 4-5 हिरवी मिरची मी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये 2 चमचे तूप टाकलं आणि त्या तुपामध्ये हा ठेचा थोडा वेळ परतून घेतला. एक मोठं बटाटं त्याचं सालटं काढून घेतले, सालटं काढून त्याच्या फोडी करून घेतल्या आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आता या आपल्याला मिरचीमध्ये चांगल्या परतून घ्यायच्यात. म्हणजे जे तुपामध्ये आपल्याला हे बटाटा आणि मिरची चांगली परतून घ्यायची. हे आपण उपवासालाही खाऊ शकतो आणि आपण साधी भाजी पोळी चपाती असेल तेव्हाही खाऊ शकतो. तर दोन्ही ठिकाणी आपल्याला ही भाजी वापरता येते. हे दोन्ही चांगलं परतलं गेलं की ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवी मिरची बारीक केलेली आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आणि ते नंतर या बटाट्याच्या फोडीमध्ये टाकलं, म्हणजे त्याच्यामध्ये पण तिखटपणा असतो त्यामुळं. आणि ह्या जाडसर शेंगदाण्याचा कुट्टा, तर शेंगदाणे भाजलेले आहेत आणि त्याचं खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही, असं थोडंसं मीडियम साईजचं कूट बनवलेलं आहे आणि ते या बटाट्याच्या फोडीमध्ये सोडलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि हे थोडंसं एकजीव करून घ्यायचं आणि 2-3 मिनटासाठी हे झाकून ठेवायचं. गॅसची स्पीड मीडियम केलेली आहे. तर 2-3 मिनटानंतर तर इथे भाजी शिजलेली आहे आणि बघा भाजीवरती कसं सगळीकडून असं तूप वर आलेलं आहे आणि असाच रसा ठेवायचा आहे. खूप कोरडी भाजी करायची नाही किंवा घट्टसर भाजी बनवायची नाही, तर थोडंसं पाणी पण असायला हवं. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तर ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि ह्या भाजीचा इतका मस्त सुगंध घरामध्ये सुटलेला आहे. खरंच ही भाजी खरंच खूप छान लागते खायला, नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. तर इथे ही आपली भाजी तयार आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हिरवी मिरची वापरलेली असल्यामुळे ही भाजी अशी दिसते आणि खायला तर अप्रतिम लागते. नक्की तुम्ही एकदा बनवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.